सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर बहीण माझी लाडकी योजनेची चर्चा होत आहे. प्रत्येकाच्या डोक्यात या योजनेचे फॅट घुसले. शेतीची कामं सोडून प्रत्येक योजनेच्याच मागे हात पाय धुवून लागला. त्यातच आता एका बहिणीनं राज्याच्या आदरणीय एकनाथ दादाला पत्र लिहून काही गोष्टींकडे मुख्यमंत्री एकनाथ दादांचं लक्ष वेधलं. सध्या हा मेसेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि चर्चेचा विषय बनत आहे. ते पत्र असे की आदरणीय एकनाथ दादा उर्फ शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. पत्र लिहिण्यास कारण की सुरू केलेली लाडकी बहीण माझी या योजनेअंतर्गत आम्हाला तू महिना पंधराशे रुपये देणार आहेस, पण दादा हे पैसे आम्हाला नको. त्याऐवजी तू गॅसचे दर कमी कर, विजेचे दर कमी कर, चांगले रस्ते तयार कर, ट्रॅफिकची समस्या सोडण्याचा प्रयत्न कर, रुग्णालयांच्या मध्ये कमी खर्चात सर्वांना एक समान सुविधा निर्माण कर, पेट्रोल डिझेल आणि जीवनावश्यक वस्तूंचे भाव कमी कर, शाळेची वारेमाप वाढलेली फी, काही शाळांची मगरुरी मनमानी बंद कर, सर्वांना स्वस्तात उत्तम शिक्षण मिळेल याची व्यवस्था कर, उच्च शिक्षण स्वस्त कर, महाविद्यालयांची वाढलेली फी कमी कर, जेणेकरून भाचे मंडळी कमी खर्चात डॉक्टर इंजिनियर होऊ शकतील, ट्रेनला होणाऱ्या गर्दीवर काहीतरी कर, तुझी भाची आणि भाच्यांसाठी नोकरी रोजगार उपलब्ध कर, महाराष्ट्रातून परराज्यात जाणारे उद्योगधंदे थांबव, जेणेकरून तुझ्या भाऊजींना पैशांची चणचण भासणार नाही, त्यांचे आरोग्य सुखरूप राहील, प्रवासात जीव टांगणीला लागून प्रवास होणार नाही आणि त्यांच्या कमी पगारात कमाईत पण तुझी बहीण सुखी राहील. दादा, आम्हाला पंधराशे रुपये खरंच नको देऊ, पण आमच्या संसारात ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जरूर दे. तुझी लाडकी बहीण. सध्याचं पत्र प्रचंड गतीनं व्हायरल.